Rahaupdatenews.
एका दिवसात 1000 रुपये वाढ झाल्याने सोन्याचे दर जीएसटी सहित 69,900 रुपयांवर पोहोचले. जागतिक बाजारात सोन्यात गुंतवणूक वाढल्याने परिणामी सोन्याच्या दरात वाढ झाल्याची सराफ व्यावसायिकांची माहिती. जागतिक बाजारात घडत असलेल्या घडामोडी व त्यातच देशासह विदेशातील बाजारांमध्ये सोन्यामध्ये वाढलेली गुंतवणूक, त्याचा परिणाम सोन्याच्या दरावर झाला आहे. देशात सुवर्ण नगरी म्हणून ओळख असलेल्या जळगावच्या सराफ बाजारात सोन्याचे दर 70,000 रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. जळगावच्या सराफ बाजारात 24 कॅरेट सोन्याचा दर 68,000 रुपये एवढे असून जीएसटी सह हे दर 69,900 रुपयांवर पोहोचले आहे. 1 ते 2 दिवसात सोन्याच्या दरात 1000 रुपयांपर्यंत वाढ झाल्यामुळे सोन्याचे दर हे जीएसटी सह 69,900 रुपयांवर पोहोचले आहेत. जळगावातील सराफ व्यावसायिकांनी दिलेल्या माहितीनुसार सोन्याची आजची जी भाव आहेत ती विक्रमी भाव असून सराफ बाजाराच्या इतिहासात पहिल्यांदा 70,000 रुपयांपर्यंत पोहोचल्याचं सराफ व्यावसायिकांचं म्हणणं आहे. दरम्यान सोन्याच्या विक्रमी भाववाढीमुळे ऐन लग्नसराईचे दिवस असल्याने नागरिकांना खिशाला मोठी झळ बसणार असून लग्नात दागिन्यांची हौस करणाऱ्या महिलांचे बजेट कोलमडणार आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
मागील 2 महिन्यापासून.
गोल्डच्या हिस्ट्रीमध्ये आजचा सर्वात विक्रमी भाव आहे. टॅक्सेस पकडून हा सोन्याचा भाव 70,000 रुपये आहे. हा भाव 2 महिन्यातच भाव एवढा 6,000 रुपयाने सोन्याचा भाव वाढला आहे. याच्या मागचं कारण असं आहे की जागतिक स्तरावरती गोल्डमध्ये भरपूर जास्त प्रमाणात इन्व्हेस्टमेंट वाढली आहे. बँक्स म्हणा, कंट्रीज म्हणा, यांनी गोल्डमध्ये आपला गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट भरपूर वाढवली आहे. त्यामुळे सोन्याचे भाव आज एवढे वाढले आहे.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे?
ग्राहकांचं आता जे सोन्याचे भाव आतापर्यंत होते 60,000, 62,000, तर ग्राहकांना आता सोन्याचे भाव वाढायची सवय झाली आहे. त्यामुळे भाव काही असो ग्राहक सोनं घेतात.
सोनं खरेदी करायला आलात, मात्र 2 महिन्यापेक्षा या 7,000 तब्बल हा भाव वाढून तो 70,000वर पोहोचलेला आहे. काय प्रतिक्रिया तुमची?
2 महिन्यात सतत सोन्यामध्ये भाववाढ होते. नुकतंच निर्मलाजी सीतारामननी अर्थमंत्री देशाच्या, त्यांनी बजेट जाहीर केलं. पण मला वाटतं त्यांनी कुठेतरी सर्वसामान्यांचा विचार केला पाहिजे. सोनं ही अशी गोष्ट आहे की जी सौभाग्यवतींच्या आणि महिलांच्या सुद्धा, म्हणजे त्यांना खरं आपण अशा देशात राहतो की जिथं सोन्याची महिलांना फार हौस असते. त्याच्यामुळे शोभेची वस्तू म्हणून आणि बऱ्याचदा सेविंग म्हणून किंवा गरजेची वस्तू म्हणून पण सोन्याचा वापर केला जातो. परंतु हे सर्व जे पाहता तर एकंदरीत सर्वच बजेट एकूणच महिलांचं कोलमडलेलं आहे आणि सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर ही गोष्ट गेली आहे. त्याच्यामुळे माझी या माध्यमातून सरकारला पण विनंती आहे की त्यांनी सर्वसामान्यांच्या गरजांकडे लक्ष द्यावं. निर्मलाजी सीतारामन ज्या देशाच्या अर्थमंत्री आहेत, त्यासुद्धा एक महिला आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना महिलांच्या प्रश्नांची अधिक जाणीव असेल अशी मला अपेक्षा आहे. आणि म्हणून त्यांच्याकडून आपल्या माध्यमातून, न्यूज 18च्या माध्यमातून मी विनंती त्यांना करणार आहे की त्यांनी आम्हा सर्व महिला भगिनींच्या भावना समजून आणि कुठेतरी GST आणि ह्याच्यामध्ये सवलत दिली पाहिजे, अशी विनंती या माध्यमातून मी त्यांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.